हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर आज दिवसभरात कोणताच टेक घेतला नव्हता. आता जवळजवळ साडेपाच वाजलेले आहेत आणि आता म्हटलं अरे देवा, आज पण ब्लॉग नाही शूट केला आहे. तर एवढी दंग होऊन जाते ना मुलीमध्ये मी, माझ्या मुलीमध्ये म्हणा, कामामध्ये म्हणा, काही असेल जे काही असेल ते, पण कधी कधी ब्लॉग शूट करायचं लक्षातच राहत नाही. तर मी म्हटलं चला थोडीशी क्लिप शेअर करावी तुमच्याबरोबर. तर आज दिवसभरात बरंच काही घडलं, पण ते काय शेअर नाही केलं. आणि मुलगी आलेली आता जवळजवळ आठ दहा दिवस झाले, पण ती रोज आल्यापासून सांगत होती की मम्मी मी टॉप आणलेत, मला फिटिंग करून दे, फिटिंग करून दे. आणि माझं आपलं चाललं होतं, हां उद्या करूया, आज करूया, उद्या करूया, आज करूया. आणि प्रॉब्लेम असा की फिटिंग करायला बसल्यावर वेळ नाही लागत, पण ह्या मशीनी खूप खूप दिवस मी चालू करत नाहीत ना. दोन्ही मशीन, एक फॉल बिडिंगची मशीन आहे माझ्याकडे आणि एक ही शिलाईची. म्हणजे माझ्याकडं असताना तीन मशीन आहेत, पण एक मशीन मुंबईमध्येच आहे, तर ती फुल शटरची मशीन आहे आणि ही हाफ शटलवाली मशीन आहे. तर ही मशीन जी आहे ना, खूप दिवस नाही चालू केली की म्हणजे कोणतीही कोणत्याही मशीनी असू देत, वापर जेवढा होईल ना तेवढ्या चांगले राहतात, आणि अशा बंद ठेवल्या ना तर त्या खराब होतात. तर मला एक थोडंसं जमतं मशीनचं की माझी बंद जरी झाली मशीन तरी मी आपली तिला साफसफाई करून वगैरे काही थोडा थोडाफार नॉर्मल घोटाळा असेल तर तो मला समजतो आणि मी तो काढते. तर ते असंच झालं की ह्यावेळी पण तेच झालं. मशीन खूप दिवस बंद असल्यामुळे ना तिच्यात शिलाईच येत नव्हती. आज मी अक्षरशः एवढी वैतागून गेली होती, खूप कंटाळा आला होता की नको वाटायचं. आणि आज मला मशीन चालू करायची म्हणून मी कालच तिला ऑइल करून ठेवलं होतं, कारण बरेच दिवस झाले ही बाहेर बाहेरच ठेवलेली होती. म्हणजे दसऱ्यापासून काहीतरी ही मशीन बाहेर आहे आणि गावाकडे कसं धूळ माती हवा जास्त असते, त्याच्यामुळे खूप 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 कचरा अडकून बसतो मशीनमध्ये. साफ केली तरी थोडा वेळ तिला रुटीनवर यायला वेळ लागतो. तर तसंच माझं काही झालं होतं आणि खूप मी वैतागून गेली होती. मला ह्या हा अंदाज मला आधीच होता की शिलाई मशीन आता आपल्याला चालू करायची म्हणजे मशीन चालू होणार नाही, खूप वैताग देणार आहे ही मशीन. आणि म्हणून मी आजचं उद्या उद्याचं परवावर ढकलत होते, पण म्हटलं नको, पोरगी अचानकच निघेल कधी पण. आणि ही जे टॉप फिटिंग करायची राहतील, मागच्या वेळेला छोटी मुलगी आली होती महालक्ष्मींच्या टायमाला, म्हणजे गौराईच्या टायमाला, तर तेव्हा पण असंच झालं. ती होती तोपर्यंत मला फिटिंग करणं झालं नाही, आज करू उद्या करू, आज करू उद्या करू, आणि ती तशीच गेली. ती <laughs> ती ना तिने आणलेला ड्रेस तो घरी ठेवून गेली इथेच. आणि आता तिने काल फोन करून सांगितलं की दीदी येताना माझा तो पण ड्रेस घेऊन ये बघ फिटिंग करून. मग म्हटलं बाबा आता कंटाळा करून चालणार नाही, हे बाकीची कामं सगळी सोडावीत आणि हे ड्रेस फिटिंग करून द्यावेत. म्हणजे फिटिंग केल्यावर कसं समोर माझ्या घातलं तर मला समजेल तरी, तसं मला अंदाज आहे माझ्या मुलींच्या मापाचा, अंदाजेच मी फिटिंग करत असते, कारण मला मापं माहिती आहेत माझ्या मुलींची, त्यामुळे मी फिटिंग केलेली कधी बिघडत नाही, पण एकदा घालून बघितलं म्हणजे बरं असतं. तर तेच चाललेलं आहे माझं. खूपच वैताग दिला. ह्याच्या आधी मी तीन टॉप फिटिंग केले आणि हा चौथा टॉप फिटिंग करताना मला आठवण आली की अरे थोडीशी क्लिप तरी शूट करावी, आज आपण आज अजिबात कोणताच ब्लॉग शूट केला नाही. आणि मी वरचेवर जसं जसं फिटिंग करून देत होती तसं तसं ती ट्राय करून बघत होती की बरोबर बसलेत की नाही बसलेत. तर हेच सगळं चालू आहे. आणि पाच टॉप फिटिंग करायला माझा एवढा वेळ गेला, एवढा वेळ गेला त्या फिटिंगमध्ये, अक्षरशः दोन ब्लाऊज शिवून झाले असते असं वाटायला लागलं, एवढा वेळ गेला फक्त आणि फक्त मशीन व्यवस्थित चालत नसल्यामुळे. तर होतं बरं का असं मैत्रिणींनो, तुमची मशीन जरी असेल ना कोणाची तर त्यांना माहिती असेल ज्या मशीन म्हणजे शिलाई काम करतात, जेवढ्या आपल्या मशीन चालू राहतील ना तेवढ्या मशीनचा घोटाळा कमी होतो. आणि मशीन अशी बंद ठेवली ना खूप खूप दिवस तर ती मशीन म्हणजे ती नीटच करायला लागते आधी, मगच तिला चालवायला लागते. तर आता हिथली मशीन मी कधी मध्ये आधी मध्ये आधी कधीतरी चालवत असते, तरी पण ती हिचं ही हाल. मग मुंबईमधल्या मशीनचं तर माझ्या काय झालं असेल मला काय माहीत नाही बाबा. तर मॅडम आल्या, हा टॉप पण मी फिटिंग केलेला आहे आणि तो ट्राय करून ती गेली होती माचीस आणायला. आमचं घरातलं माचीसच भेटत नव्हतं, तिला कचरा पेटवायचा होता थोडा, चुलीजवळ तिने प्लास्टिक वगैरे साठवून ठेवलेलं होतं, तर ती खूप वेळ माचीस शोधत होती पण माचीस भेटत नव्हतं तिला. मग ती गेलेली जाऊबाईच्या घरी एका माझ्या की माचीस घेऊन येते, पण तिकडं पण तिला काही माचीस भेटलं नाही. आणि मग हे असंच आमचं थोडं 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 रुटीन चालू असते. तर असो, सांगायचा मुद्दा असा की मशीन, ह्या मशीनला बघून मला असं भीती वाटायला लागली की अरे बापरे, मुंबईमधली मशीन तर जवळजवळ दोन अडीच वर्ष झालं बंदच आहे माझी, तिला तर पायंडीलसुद्धा नाही मारलेला आहे. गेल्या वर्षी मी दिव ह्याच्या रक्षाबंधन रक्षाबंधन नाही दसऱ्याच्या आधी घटस्थापनेच्या आधी मी मुंबईमध्ये होते, तेव्हा मी तिला साफ करून तेव्हा पण पोरींचे कपडे फिटिंग करून आलेली. आणि हे माझ्या पोरींचा असा स्वभाव आहे ना, ह्यांना दुसऱ्यांनी कोणी फिटिंग केलेले आवडत नाहीत. तसं माझी वहिनी पण म्हणजे माझी भाऊजाई पण आहे ना जवळच आहे आणि त्या तीच फिटिंग करून देत असते. पण ह्या ना नेहमी येताना माझ्याकडे हे काम घेऊन येतात, मम्मी आमचे टॉप फिटिंग करून द्यायचे. तर असो, त्यांना मीच फिटिंग केलेली आवडते. एवढे टेलर आहेत मुंबईमध्ये, तिकडे कुठं जात नाहीत, त्या माझ्याचकडे फिटिंगला आणतात. म्हणजे आईजवळ कसं हट्ट करायला सळायला जमतं की नाही नाही इथून थोडी शिलाई कर, नाही नाही तिकडून थोडी शिलाई कर असं. पण आता मला यांची सवय माहीत गेली माहीत झालेली आहे की यांना किती फिटिंग लागते. मग मी बरोबर त्या मापात फिटिंग केलं, एकदा घातलं की बरोबर परफेक्ट जम बसलंच पाहिजे. तर असो, एका साईजचे हिने मिशोवरून हे टॉप मागवले होते, पाच कॉम्बोमध्ये मागवले होते. तर त्याचा रेट काय मला माहिती नाही आणि ते गावच्याच ॲड्रेसवर पाठवलेले होते तिने टॉप. तर मंडळी मॅडमचे ड्रेस फिटिंग करून झालेले आहेत आणि एवढा मशीननी त्रास दिला, एवढा त्रास दिला मशीननी. आणि हे हाताचं काय हे झालं की बरोबर हाताला
आता एकच तुला मी बोलली ना, एकच टाईट आहे म्हणून.
तिचं सगळे एकसारखे साईजचे ड्रेस आलेले आहेत, पण आहे ना हातामध्ये टाईट होतंय तिला एक ड्रेस, एक नाही दोन झाले का दीदी.
तो एवढा पण नाहीये त्याच्यात, कम्फर्टेबल आहे हा.
मेहंदी कलरचा, मेहंदी कलरचा कम्फर्टेबल आहे, ठीक आहे.
त्यात थोडं एवढं काही नाही पण हे
तर चला पिल्लू माझा आलेला आठ दहा दिवस झालं, ड्रेस आणलेले तिने येताना फिटिंगसाठी, आणि रोज आज करू उद्या करू, आज करू उद्या करू रखडून पडलं होतं. मग म्हटलं चला आज करून घेते आणि तुम्हाला दाखवायचे आता काहीतरी. लाईटचा घोटाळा आहे आमच्या, चौधरी साहेब आमची लाईटचा घोटाळा काढतायत. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं, रोज नवं लपडं असते आमच्या मागं, रोज नवं लपडं. तर आजचं लपडं दाखवते तुम्हाला काय आहे ते. चौधरी साहेब गेलेत बाहेर हलवायला. तर ही आमची ढमी पडली आजारी, कालपासून ट्रिटमेंट चालू आहे हिची. सांगते तुम्हाला तिला काय झाले ते, एक मिनिट हा.
आता बसत पण बांधलेली आणि मला माझं काढा म्हणजे गरीबाचं गरीबाचं काढा.
हे बघा काय झाले, समजलं का काय झाले ते? बघा.
हो.
तरी स्वच्छ हवेला असतात, गायांखाली रेंदा नसतो आमच्या, काय नसतो. आणि असं दोन दिवस झालं ट्रीटमेंट चालू आहे, अजून दोन दिवस ट्रीटमेंट चालणार आहे. काय म्हणताय पटना ना, बघत बघत चालत बोला ना काय व्हायनात.
काय नाही बाई, काय आता तुम्ही काय चाललं आपल्याला काय माहिती आहे बाबा.
भोपळा बिपळा न्यायचा का भाजीला?
बापडा घेऊन जाऊ उद्या.
बर, काय मी यंदा बघितलंच नाही भोपळ्याला भोपळा आलेत का नाही ते.
बर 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 बर.
मागच्या वर्षी मी इथं आलता, पण मागच्या वर्षीच्या वेलाला मी असं मस्त पसरवलं होतं इकडनं सगळीकडनं, आणि यंदा ध्यानच दिलं नाही.
असं ना.
आता काय पसरायचं, आता उघडला पावसन. लय अडचण झाली ह्या वर्षी. सार्थक आला शेळ्या राखून. सार्थक म्हणतो मला दाखवा व्हिडिओ मध्ये. Hi, I am fine, how are you? <laughs> तर चला चौधरी साहेब तिकडं लागलेत लाईटच्या नादी, मला तिकडं गुरं बांधायला लागणार आहेत आता. आणि लेक बसली बघा माझी भांडी घासायला. दुपारी तिला कशी तरी उठवली होती, म्हणलं नको घास भांडी, माझी मी घासते. तर आता फिरून गेली भांड्याला. मला असं वाटतं तिथं पण त्यांनी करून हाताने खायचं, तिथं पण कामं करायची, इथं आल्यावर दोन दिवस आराम द्यावा, पण त्याच मला आराम देतात आल्यावर. भांडी घासायला बसली का मॅडम? भांडी घासायला बसला आपण.
उजेड आहे तोपर्यंत भांडी घासून घेते.
उजेडे तोपर्यंत भांडी घासून घेते. तर चला मंडळी, म्हटलं थोडीशी क्लिप शेअर करावी. आणि ना ही अशी बघत बसती ना माझ्याकडं व्हिडिओ चालू केला की, आणि पण व्हिडिओमध्ये हिला यायचं नसतं. अशी बघते अशी बघते माझ्याकडे कमरेवर हात देऊन असं बघत उभी राहते. काय काय बोलते दाखवू वय,
दाखव की एकदा मग तिला. हा म्हणजे नेक्स्ट टाइम पासून बघायचं नाही.
पळूनच जाती ती. व्हिडिओ चालू केला की अशी इकडं पळेल तिकडं पळेल कोणीकडे पण पळती.
दाखव की एकदा मग.
<laughs> अगं फ्रंट कॅमेरा चालू आहे, माझ्याकडे कॅमेरा चालू आहे बघ.
मला माहिती.
<laughs> तिला वाटलं मी तिच्याकडे कॅमेरा फिरवला. सकाळपासून लाईट नव्हती, आज बुधवार, बुधवारची लाईटच नसती. आणि आता लाईट आली. किती वाजता लाईट आली? उशिरा लाईट आली ना.
साडेपाचलाच लाईट आली.
हा, आणि आमची लाईट चालू नाही झाली, बाकीच्यांची लाईट चालू झाली, आमचीच नाही चालू झाली. शेरू कुठे गेलता बाबा तू? कुठे गेलेला? उडी जर मारली तर अशी बुक्कीच घालीन एक. तर चला मंडळी, अजून बरीच काही काम आहेत, पण रोज विचार करते आज हे काम करायचं उद्या ते काम करायचं, आणि दिवस कसा जातो निघून ह्या पोरीच्या नादात मला तेच कळत नाही. ही आमची गोड गोड पोरगी जाईल आता दोन चार दिवसांनी, बळच ठेवून घेतली. सोमवारी जायचं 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 बोलत होती, तर तिला म्हटलं नाही जायचं थांब, एकतर एवढे दिवस येत नाही आणि आता जायचं म्हणते आली तर. पक्षी कसा ओरडतोय. दिवस मावळायला गेला ना आता, दिवस मावळला, अंधार पडेल आता दोन तीन मिनिटातच अंधार पडेल. पूर्ण दिवस मावळलाय. आज तर लाल पण दिसत नाही काही नाही. आज लाल दिसत नाही, इकडं मोबाईल मध्ये लाल दिसते. <laughs> हा आभाळ होतं म्हणून आज लाल नाही दिसलं, आणि बघा आता मोबाईल मध्ये लाल दिसते.
आज आभाळ होतं ना म्हणून लहान नाही.
तर चला मंडळी, होत आजचा दिवस असाच होता आमचा. आज खूप छान काम झालं, खूप मोठं काम झालं माझं, पण तेच मी तुमच्याशी शेअर नाही करू शकत. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच म्हटलं.
करमाळ्याला फेऱ्या मारत होते मी.
हा मी मी माझा एक इंस्टाग्रामला व्हिडिओ व्हायरल गेलाय की मी रोज रोज करमाळ्याला जाते, पण मला सांगायचीच लाज वाटायला लागली. आणि ते जे करमाळ्याला जात होते ते काम आज माझं फायनल झालं, सक्सेस झालंय. आणि खूप खूप आभारी. त्या व्हिडिओला पण एवढे लाईक आले आणि त्यातच त्या आशीर्वाद पण असतील त्यात कुणाचे की हिचं काम होऊ दे बाबा एकदाचं. तर झाले माझं ते काम आज. पण आता उद्या फायनल एकदा जायचं आलंय की करमाळ्याला जावं लागणार ना उद्या, है का नाही? तर उद्या परत एकदा जायला लागणार आहे करमाळ्याला. तसं करमाळ्याला जाणं अवघड नाही आमच्यापासून, पण रोज उठून जायचं ते अवघड वाटायचं. तर चला मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. लाईट कधी लागते काय माहिती, पूर्ण अंधार, घरात काहीच दिसेना झाले. कपडे थोडी फिटिंग केली ती तशीच ठेवली. अजून तिची बरीच कपडे राहिलेत. दीदी बरीच आहेत ना ग अजून तुझी कपडे?
हा ते काळ्या कलरचं, परत दोन नवीन ड्रेस.
ती कॉड सेट कॉड सेट नवीन ड्रेस, संध्याचा एक ड्रेस फिटिंग करून न्यायचा आहे. ते मला आणलेलं कॉड सेट आहे, ते तू घेऊन जा, तुलाच, मला नाही बसत, बसत नाही मला ते.
घालते. बारीक होशील ना तू.
हा मी आता बारीक होत असते. <laughs> मी होती बरं का बारीक, पण मी मला शेतातली कामं चालू झाली ना की मी बा बारीक होऊन जाते. खूप धावपळ जेव्हा असेल ना माझ्या मागं तेव्हा बारीक होते. लागती व लागली लागली लाईट लागली म्हणून सांगायला लागतं असं, म्हणून मी बाहेर फेऱ्या मारत होती. तर चला ती कपड्यांचं काढलेलं थोडंसं ते आवरून घेते. शिलाई मशीन बाहेर येतं, आता बाहेरच म्हणलं राहू दे, बाहेर खूप धूळ बसती, मशीन चालत नाही, अशी धूळ बसून बसून आहे ना. नंतर मशीन चालू करायची म्हटलं की असे धागे तुटतात, कुठं काय धुळीने जाम झालेली असते मशीन. पण घर छोटीत ना, मग घरामध्ये पण अडचण वाटते, म्हणून मग बाहेरच ठेवेल मी कदाचित मशीन. बघू मला जिकडे वाटेल तिकडे मी शिलाई मशीन ठेवत असते. तर चला मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओमध्ये एवढं काही विशेष नव्हतं, पण रोजच्या रोज थोडीशी अपडेट देणं गरजेचं आहे, म्हणून मी थोडीशी क्लिप तुमच्याबरोबर शेअर केली. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. तोंड लपवलं बघा. <laughs>